नमस्कार, basicmath with प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तुम्हा सगळ्यांना नंबर्स माहितीच असतील, 1 2 3 4. गणित किंवा मॅथ्स नंबरशिवाय कधीच पूर्ण होऊ शकत नाही, बरोबर? जिकडे गणित आहे तिकडे नंबर्स आहेत. मग ह्या नंबर्सचे पण काही प्रकार आहेत. प्रकार म्हणण्यापेक्षा त्यांचं क्लासिफिकेशन, वर्गीकरण केलेलं आहे. ते काय आहे ते आपण बघूया. आता हे जे असतं 1 2 3 4, हे आपण काय वापरतो? साधा वापर सांगा बघू मला. आपण हे काउंटिंगसाठी वापरतो, बरोबर? तुमच्याकडे किती पेन आहे, तुम्हाला किती मार्क्स पडले आहेत, तुमच्या घरात किती माणसं आहेत, अशी काउंटिंग जेव्हा आपल्याला करायची असते तेव्हा आपण हे नंबर्स वापरतो. तुम्हाला रोजच्या वापरामध्ये किंवा निसर्गामध्ये ज्या गोष्टी दाखवता येतात, काउंटिंग करून जे नंबर्स दाखवता येतात त्या नंबर्सना आपण बोलणार नैसर्गिक संख्या. ठीक आहे, 1 2 3 4. आता मला सांगा, 0 0 आपल्याला दाखवता येतो का कुठे? की बघा हे तीन पेन आहेत. हा, आता मी एक दाखवू शकते, हे 2 झाले, हे 3 झाले, पण मला 0 दाखवता येतो का? नाही दाखवता येत, पण तो एक्झिस्ट करतो. शून्याशिवाय आपलं गणितच पूर्ण होऊ शकत नाही, बरोबर? म्हणून शून्याला आपण नैसर्गिक संख्या बोलत नाही. मग आपण त्याला काय बोलतो? तर जेव्हा नैसर्गिक संख्यांमध्ये आपण 0 मिळवतो तेव्हा त्यांना आपण काय बोलतो? पूर्ण संख्या. पूर्ण का? कारण शून्याशिवाय संख्या अपूर्ण आहेत, बरोबर? जे नंबर्स आपल्याला काउंट करून दाखवता येतात कुठल्याही वस्तूच्या फॉर्ममध्ये, त्याला आपण काय म्हणणार? नैसर्गिक संख्या, Natural Numbers, 1 2 3 4. आणि त्या संख्यांमध्ये 0 मिळवला की त्या काय झाल्या? पूर्ण झाल्या. कारण नुसतं 1 2 3 लिहून आपण त्या संख्या पूर्ण बोलू शकतो का? नाही. मग आपले 10, 100, 90 आपण कसे लिहिणार? शून्याशिवाय संख्या पूर्ण होत नाहीत. म्हणून जेव्हा आपण नैसर्गिक संख्यांमध्ये 0 मिळवला त्या झाल्या पूर्ण संख्या, ज्याला आपण इंग्रजीत होल नंबर्स बोलणार. ठीक आहे. आणि आता ह्या किती असतात मोजून सांगू शकतो का आपण? की नैसर्गिक संख्या मला सांगा किती किती आहेत? 9, 10. आता मी तुम्हाला सांगेन की तुमच्या घरातली माणसं मोजा, सोसायटीतली माणसं मोजा, तुम्ही मोजू शकता. पण जर मी तुम्हाला सांगितलं की एखाद्या डबक्यातली किंवा एखाद्या नदीतले मासे मोजा, तर ते मासे आपण मोजू शकतो का? किंवा तुमच्या डोक्यावरचे केस आहेत तर ते केस आपण मोजू शकतो का? नाही. असंख्य आहेत ते, तुम्ही मोजता मोजता थकून जाल. तर अशा संख्या असतात त्या आपल्याला मोजता येत नाही. त्यामुळे आपण इथे डेफिनेटली सांगू शकत नाही लिमिट देऊन की एवढेच नंबर्स आहेत. त्यामुळे काय दाखवलं आपण? डॉट दाखवले आहेत की याचा अर्थ काय होतो की या संख्या असंख्य आहेत, आपण मोजू शकत नाही. 1000 असतील, दशहजार असतील, लाख असतील, करोड, अब्ज, किती असू शकतात, बरोबर? तुम्ही जितकी तुमची मर्जी असेल तितके तुम्ही आकडे लिहू शकता. माहिती तापमान काय असतं की आपल्याकडे किती टेम्परेचर चालू आहे, उन्हाळ्यात खूप जास्त असतं, हिवाळ्यात कमी असतं, हे तर तुम्हाला माहित असेल. म्हणजे बघा उन्हाळ्यात लिटरली विदर्भामध्ये 40च्या वरती जातं, म्हणजे तो असह्य उकाडा असतो 40च्या वरती गेला की, बरोबर? हे तर तुम्हाला माहित असेल. पण आपण जेव्हा बोलतो की काश्मीरमध्ये बर्फ पडला, त्यावेळेला तिकडे -4 डिग्री सेंटीग्रेड इतकं तापमान होतं. किंवा कधीतरी क्वचित अगदी 5-6 वर्षातून एखाद्या वेळेला महाबळेश्वरसारख्या ठिकाणी देखील तापमान उणे जातं. तेव्हा आपण बोलतो की महाबळेश्वरमध्ये -4 डिग्री सेंटीग्रेडवर तापमान झालं आणि त्यामुळे तिकडे बर्फ पडला. उणे लिहितो म्हणजे काय होतं, तर तुमचं जे तापमान आहे ते शून्यापेक्षा जेव्हा कमी जातं तेव्हा आपण त्याला -1, -2, -3 असं मोजत जातो. हा एक वापर आहे. किंवा समजा तुम्ही कधी लिफ्टमध्ये गेला असाल तर काही ठिकाणी बेसमेंट असतात की तुमचा ग्राउंड फ्लोअरच्या खाली पण एखादा मजला असतो, मग त्याला पण कधी कधी काय लिहिलेलं असतं? -1 लिहिलेलं असतं. तर बघा, हे -3, -2 हे जे नंबर्स आहेत त्याला आपण काय म्हणतो? ऋण संख्या किंवा नेगेटिव्ह नंबर्स. आणि मग हे जे आहेत नैसर्गिक संख्या त्याला आपण काय बोलणार? पॉझिटिव्ह नंबर्स म्हणजेच धनसंख्या. आता हे ऋणसंख्या आणि पॉझिटिव्ह नंबर्स, ह्याला पॉझिटिव्ह का म्हणायचं? आता ह्याला तर आपण निगेटिव्ह किंवा ऋण बोलतोय का? कारण त्याच्यासमोर मायनस साईन आहे. मग ह्याला पॉझिटिव्ह का म्हणायचं? कारण ह्यांच्या पुढे देखील प्लस साईन असतं, पण आपण ते शक्यतो व्यवहारात लिहित नाही. पण अदरवाईज जेव्हा तुम्ही 1 लिहिता याचा अर्थ काय असतो? त्याचा छुपा आहे, हिडन अर्थ काय आहे की ते +1 आहे. जिकडे साईन येतं याचा अर्थ ती ऋणसंख्या झाली. जर साईन दिला नसेल एखाद्या संख्येच्या पुढे याचा अर्थ ती झाली धनसंख्या किंवा पॉझिटिव्ह नंबर. हे समजलं का? मग हे जे आहे धनसंख्या आणि ऋणसंख्या ह्यांच्यामध्ये 0 हे सगळे मिळून काय बनतात? पूर्णांक संख्या किंवा ज्याला आपण इंग्रजीत म्हणतो Integers. 1, 2, 3 हे काय आहेत? Natural Numbers आहेत. मी एन लिहिला नैसर्गिक संख्यांसाठी. हा एक सेट झाला नैसर्गिक संख्यांचा, बरोबर. आता समजा मी ह्याच्यामध्ये 0 वाढवला, काय वाढवला मी? 0. मग त्या काय होतात? नैसर्गिक संख्यांमध्ये 0 आला की त्या काय होतात? पूर्ण संख्या होतात, बरोबर. होल नंबर झाले. आता 0 आहे आणि नैसर्गिक संख्या आहे, याच्यामध्ये जर मी नेगेटिव्ह नंबर्स मिळवले, ठीक आहे, की ज्याला आपण म्हणतो ऋण संख्या किंवा नेगेटिव्ह नंबर्स, मग हा अख्खा जो गोल आहे तो काय बनणार सांगा बघू मला. इथे 0 आहे, 1 2 3 पण आहे आणि ऋणसंख्या पण आहे. मग हा सगळा गोल काय झाला? पूर्णांक संख्यांचा किंवा ज्याला आपण Integers असंही म्हणतो. कळलं का की पूर्णांकामध्ये 0 पण येतं आणि नैसर्गिक संख्या पण येतात, पण पूर्ण संख्येमध्ये नेगेटिव्ह नंबर्स येत नाहीत, नैसर्गिकमध्ये 0 येत नाही. एवढं तुम्ही लक्षात ठेवा. हे लक्षात राहत नसेल तर कसं लक्षात ठेवा की नॅचरल आणि किंवा नैसर्गिकमध्ये न आहे आणि 1 मध्ये पण न आहे, तर 1 पासून सुरू होणाऱ्या संख्या नैसर्गिक संख्या आहेत असेही तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि मग राहिला काय? 0. 0 मिळाला की झाली ती पूर्ण. 0 नसल्यामुळे अपूर्ण असतात, म्हणून 0 मिळवला की त्या पूर्ण होतात, असं लॉजिक लावून तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. आणि धन आणि ऋण तर आपल्याला माहितीच आहे, ऋण म्हणजे नेगेटिव्ह, धन म्हणजे पॉझिटिव्ह. आता ह्याचा वापर आहे ना तुम्हाला हळूहळू तुम्ही जसं मोठे इयत्तांमध्ये जाणार, 7वी 8वी, तुम्हाला ह्याच्यावरची ॲडव्हान्स गणित तर असणारच असणार, शिवाय तुम्हाला सायन्समध्ये, फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये देखील हे ऋण आणि धन खूप वेळा वापरात येणार. त्यामुळे तुम्ही कधीच विसरू नका, हे फार महत्त्वाचं बेसिक आहे. आता निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह नंबर्सवरती तुम्हाला प्रश्न काय विचारणार ते, तर त्यांचे तुम्हाला वापर सांगणार किंवा आणि ते तुम्हाला चिन्हांमध्ये लिहायला सांगणार. तर एक लक्षात घ्या, जेव्हा आपण एखाद्याची उंची मोजतो, समजा ही जमीन आहे, हा ही आहे आपली जमीन. आता ह्याच्यावरती समजा एखादी बिल्डिंग आहे किंवा एखादा पर्वत आहे, ठीक आहे, तर ह्याची आपण काय मोजतो? उंची किंवा हाईट, उंची किंवा हाईट. मग हे कशामध्ये येतात? हे पॉझिटिव्ह नंबर झाले. समजा एखाद्या बिल्डिंगला बेसमेंट आहे, ते तर ते बेसमेंट काय झालं? जमिनीच्या खाली झालं. एखाद्या रस्त्यावरती सबवे असेल किंवा भुयारी मार्ग असतो, टनेल असतो, तो जमिनीच्या खालून जातो, तर त्याची मी उंची मोजते का? नाही, त्याला आपण काय बोलतो? खोली म्हणतो. किंवा समजा एखादी सबमरीन किंवा पाणबुडी आहे की जी समुद्राच्या आतून प्रवास करते, किंवा एक समजा एखादा स्कुबा डायव्हर आहे की जो तो आतमध्ये आहे समुद्राच्या, तर समुद्राच्या सरफेस पासून म्हणजे पृष्ठभागापासून तो किती खाली आहे, हे ह्याला मी उंची बोलणार का? नाही, त्या अंतराला मी काय बोलणार? खोली किंवा डेप्थ बोलणार. आणि हे जे नंबर्स आहेत किंवा बेसमेंटचे लिफ्टवरती, त्याला आपण काय कसं देणार? आपण निगेटिव्ह नंबर्समध्ये आपण मोजणार. त्यामुळे तुम्हाला जर विचारते की समजा एखादी पाणबुडी आहे की जी समुद्रामध्ये समुद्र सपाटीपासून 512 मीटरवरती आहे, तर तुम्ही कसं लिहिणार? एवढ्या अंतरावरती ती आहे, -512 असं तुम्ही दाखवणार, ठीक आहे. किंवा तुम्हाला म्हणते की एखाद्या ठिकाणचं तापमान हे शून्याच्या खाली 6 डिग्री आहे, शून्याच्या खाली आहे, खाली आहे म्हणजे काय झालं? ते निगेटिव्ह मध्ये झालं. शून्याच्या वर आहे म्हणजे काय झालं? ते प्लस मध्ये झालं. आता आपण शिकूया जे आपण नंबर्स आता शिकलो, स्पेशली पूर्णांक संख्या, त्या संख्या रेषेवरती कशा दाखवायच्या. संख्या रेषा म्हणजे काय असते? एक अशी रेषा आहे की ज्याच्यावरती आपण संख्या दाखवू शकतो. तर हिच्या शेवटी कधीही ॲरो दाखवायचा. ॲरो का? हा किरण का दाखवतोय आपण? याचा अर्थ होतो की त्या संख्या काय आहेत? असंख्य आहेत, ज्या आपण मोजू शकत नाही आहोत. संख्या रेषेच्या मधोमध कधीही शून्य असतो. तो मध्ये का असतो? कारण त्याच्या एका बाजूला पॉझिटिव्ह नंबर्स असतात आणि एका बाजूला निगेटिव्ह नंबर्स असतात. धनसंख्या आणि ऋणसंख्या. धनसंख्या आपण कुठे लिहितो? उजव्या बाजूला, संख्या रेषेच्या उजव्या बाजूला. आता बघा, जेव्हा आपण उदाहरणं सोडवतो तेव्हा उजव्या आणि डाव्या बाजूला दोन्ही बाजूने येऊ शकतो की नाही? फळ्याच्या किंवा तुमच्या पुस्तकाच्या उजव्या बाजूला की आपल्या उजव्या बाजूला. तर कधीही तुम्हाला गणितांमध्ये उजवी डावी बाजू येते तेव्हा ती आपल्या उजव्या बाजूला, आपल्या डाव्या बाजूला असं कन्सिडर करायचं असतं. मग आता पहिलं काय येणार इथे? -1, मग -2. धनसंख्या +1 ने सुरू होणार तर ऋणसंख्या -1 ने सुरू होणार. ऋणसंख्या अपोजिट डिरेक्शनने वाढतात. या अशा वाढत चालल्या आहेत म्हणजे ॲटलिस्ट 1 2 3 च्या आणि आपण बोलतो टर्म्समध्ये, आणि ह्या अशा वाढत चालल्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ बघून पूर्णांक संख्या काय असतात, त्यामध्ये कोणत्या कोणत्या संख्या येतात हे समजलं असेल, त्या संख्या संख्या रेषेवरती कशा दाखवतात हेही समजलं असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.